आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षण नव्हे एक ते आठवर नियुक्त शिक्षक महत्त्वाचे, शिक्षकांना टी ई टीची अट संचालक पालकर. एक से आठ पर पढ़ाने वाले टीचर को टी ई टी लागू संचालक. वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला प पाहायला मिळते. पाहूया सविस्तर मोठी बातमी. डी एड असो की बी एड, उत्तर वयातही द्यावी लागणार ह्या शिक्षकांना टी ई टी दोन वर्षात पास व्हावेच लागणार. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर सरकारचे तोंडावर बोट. फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वीच्या नियुक्ती झालेल्या येत्या पहिली ते आठवीच्या वर्गाला अध्यापन करणाऱ्या शिक्षकांना ही टी ई टी द्यावी लागणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबरला दिलेल्या निर्णयानुसार बावन्न वर्षापर्यंत वय असलेल्या शालेय शिक्षकांना आता दोन वर्षात टी ई टी परीक्षा उत्तीर्ण व्हावी लागणार. फेब्रुवारी दोन हजार तेरा पूर्वीच्या नियुक्त झालेल्या येत्या पहिली ते आठवीच्या वर्गाला अध्यापन करणाऱ्या शिक्षकांना टी ई टीची द्यावी लागणार आहे. राज्य शासनाने या संदर्भात पुनर्विचार याचिका दाखल केली नाही आणि न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षकांना टी ई टी उत्तीर्ण करावी असेही पत्र काढलेले नाही. त्यामुळे उत्तरवयातील शिक्षकांची चिंता वाढली आहे. फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर शिक्षक भरतीसाठी टी ई टी बंधनकारक केली आणि त्यानुसार भरती प्रक्रिया पार पडल्या. पात्र मात्र त्या त्यापूर्वी टी ई टीची अट नसल्याने डी एडच्या गुणांवरून शिक्षक भरती करण्यात आली. आता सर्वोच्च न्यायालयाने देशातील सर्व शिक्षकांसाठी ज्यांचे वय बावन्न वर्षापर्यंत आहे त्यांना टी ई टी बंधनकारक असल्याचा निकाल दिला आहे. त्यासाठी न्यायालयाने दोन वर्षाच्या मु मुदत दिली असून मुदतीत टी ई टी उत्तीर्ण झाल्यास संबंधितावर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई केली जाईल असाही इशारा दिला आहे. दुसरीकडे पदोन्नतीसाठी देखील टी ई टी बंधनकारक असल्याचे निकालात नमूद आहे. त्यामुळे राज्य सरकारने आता केंद्र प्रमुखाची पदभरती करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी देखील या निकालामुळे अडचणी येणार आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या निर्णयाकडे राज्यातील दीड लाख शिक्षकांचे लक्ष लागले आहे. या निर्णयावर राज्य सरकारने ठोस भूमिका घ्यावी यासाठी अनेक शिक्षक संघटना आता रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. शिक्षक नव्हे वर्ग कोणता हे महत्त्वाचे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार ज्या शिक्षकांची नियुक्ती येत्या पहिली ते आठवीच्या वर्गावर झाली आहे त्यांना टी ई टी बंधनकारक आहे. त्या निर्णयानुसार जे शिक्षक बी डी एड किंवा बी एड झालेले आहेत हे महत्त्वाचे नसून वर्ग महत्त्वाचे आहे. महेश पालकर, संचालक, माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, पुणे. केंद्र प्रमुखांच्या पदोन्नतीलाही अट. शालेय शिक्षण विभागाने केंद्रप्रमुखांच्या रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतला आहे. पन्नास टक्के जागा पदोन्नती तर पन्नास टक्के जागा सरळसेवी पद्धतीने स्पर्धा परीक्षेतून भरल्या जातात. जिल्हा परिषदेच्या शाळांवरील मुख्याध्यापकांना किंवा सहा वर्ष अनुभव असलेल्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षकांना देखील सेवाज्येष्ठतेनुसार केंद्रप्रमुखपदी पदोन्नती दिली जाते. आता ह्या पदोन्नतीसाठी देखील टी ई टी बंधनकारक असल्याने पनो पदोन्नतीत पदभरतीत रखडण्याची शक्यता अधिकाऱ्यांना व्यक्त केली आहे.
जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, मित्रांना शेअर करायला विसरू नका.